दिवाळी सणाचा दुसरा दिवस धनत्रयोदशी आणि या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा का केली जाते? चला जाणून घेऊया त्या देवतेची कहाणी, ज्यांनी जगाला आरोग्याचा वरदान दिला आहे आणि का म्हणण्यात येते धन्वंतरी देवाला आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी धन्वंतरी. तर चला त्याबद्दलची माहिती आपण बघूयात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. पवित्र सणाची सुरुवात तर वसुबारसेने होते आणि आपला दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. पण ही फक्त संपत्तीची पूजा नाही, तर आरोग्य आणि दीर्घायुष्याचं प्रतीक असलेला हा दिवस आहे. आज आपण जाणून घेणार आहोत त्या देवतेविषयी ज्यांनी समुद्रमंथनातून प्रकट होऊन मानवजातीला दिलं अमृत आणि आरोग्याचं गुपित, हे म्हणजे भगवान धन्वंतरी. चला तर मग सुरुवात करूया या अद्भुत आणि प्रेरणादायी कथेला. हिंदू परंपरेनुसार दिवाळी ही पाच दिवसांच्या सणांची मालिका आहे. संपत्ती, सौभाग्य, समृद्धी आणि दिव्याचा हा सण अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी हा सण याची सुरुवात होत आहे. संपत्ती आणि सौभाग्याचा संबंध असल्यामुळे तिला धनतेरस असेही म्हणतात. तसेच या दिवशी भारतीय वैदिक शास्त्र आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी यांचीही पूजा करण्यात येते. चला आपण जाणून घेऊयात भगवान धन्वंतरी कोण आहेत, त्यांचा धनत्रयोदशीशी काय संबंध आहे आणि त्यांना आयुर्वेदाचे जनक का म्हटले जाते. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजे धनत्रयोदशी लक्ष्मी आणि भगवान कुबेर देव यांची पूजा करण्याची परंपरा या दिवशी असते, जी सर्वांना धन आणि धान्य देते. पौराणिक कथेनुसार भगवान धन्वंतरी यांचा जन्म अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला समुद्र मंथनाच्या वेळी झाला होता. यामुळेच धन त्रयोदशी हा दिवस भगवान धन्वंतरीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी भगवान धन्वंतरी यांची पूजा केल्याने माणूस हा निरोगी आणि आनंदी राहतो. पुराणानुसार जगाचे पालन पोषण करणारे श्रीहरी भगवान विष्णू यांचे एकूण चोवीस अवतार झालेले आहेत. या चोवीस अवतारांपैकी भगवान धन्वंतरी हा त्यांचा बारावा अवतार मानला जातो. पौराणिक कथेनुसार देव आणि दानवांनी मिळून समुद्र मंथन केले. या मंथनातून अनेक अद्भुत गोष्टी उदयास आल्या. त्यांपैकी भगवान धन्वंतरी तेराव्या रत्नाच्या रूपात प्रकट झाले. असे म्हणतात की ते कलश घेऊन जन्माला आले होते, जे समुद्रमंथनातून बाहेर पडलेले चौदावे रत्न होते.
भारतात वैदिक ग्रंथांमध्ये भगवान धन्वंतरी यांना आयुर्वेदाचे देव मानले जाते. समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा ते अमृत कलश घेऊन दिसले तेव्हा त्यांच्या हातात अमृत कलश सोबत औषधी पुस्तकेही होती. त्यांच्या औषधांच्या या पुस्तकात जगात अशी एकही गोष्ट उरलेली नाही ज्याचा उल्लेख आणि रोगांच्या उपचारात उपयोग झाला नसेल. भगवान धन्वंतरी यांचे आयुर्वेदात अतुलनीय योगदान आहे असे म्हणतात. असे मानलेही जाते की त्यांनी आयुर्वेदाची मूलभूत तत्त्वे स्थापित केलेली आहे. यामुळेच त्यांना आयुर्वेदाचे जनक असे म्हटले जाते. मित्रांनो, भगवान धन्वंतरीची ही कथा आपल्याला सांगते की खरं धन म्हणजे आरोग्य. सोनं, चांदी, पैसा हे सगळं आपण मिळवू शकतो, पण निरोगी शरीराशिवाय त्या सर्वांचं काहीच मौल्य नाही. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी आपण फक्त धनाची नाही तर आरोग्य, आयुष्य आणि आयुर्वेदाच्या ज्ञानाचीही पूजा करावी. या दिवाळीत आपण सर्वांनी एक संकल्प करूया, निरोगी राहण्याचा, आयुर्वेदिक जीवनशैलीशी स्वीकारण्याचा आणि शरीर मन दोन्ही तंदुरुस्त ठेवण्याचा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया दिवाळीच्या आणखी एक सुंदर परंपरेसोबत. तोपर्यंत शुभ धनत्रयोदशी आणि शुभ दिवाळी. धन्यवाद.